दोन दिवसांपूर्वी शहरात झालेल्या रोहित पवार या तरुणाच्या खून प्रकरणाचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले असून एका अल्पवयीन मुलासह चौघांना अटक करण्यात आली आहे. मुझम्मिल हाशिम खादरी इनामदार वय बावीस राहणार राजाजीनगर, साईनाथ परशुराम पवार वय वीस राहणार गच्चिनकट्टी कॉलनी, शरणू शिवानंद कुरी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. जिल्हा पोलीस प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत अधिक माहिती देताना सांगितले की शहरात घडलेल्या या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी सीपीआय मल्लय्या मठपती यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करून आरोपींना पकडण्यात यश आले आहे. काही दिवसांपूर्वी बंबाळ आक्षी इंडी रोड येथील रोहितचा खून झाला होता. चाकूने मारहाण केल्याची तक्रार गणेश पवार यांनी केली होती. या तक्रारीच्या आधारे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक तयार करण्यात आले. हे पथक तपासावर असताना त्यांनी शरणूला सिंदगी तालुक्यातील मोरडगी बसस्थानकात ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपीने रोहितची हत्या मुझम्मिल इनामदारने केल्याचे सांगताना ते म्हणाले, आरोपी मुझम्मिल याला दोन लाख आणि साईनाथ पवार याला अठ्ठ्याऐंशी हजार रुपये वसंत चव्हाण याने दरमहा दहा टक्के व्याजदर म्हणून दिले होते. मात्र या आरोपींनी वसंतला मुद्दल आणि व्याजाची रक्कम परत केली नाही. त्यामुळे वसंतने रोहितला मुद्दल, पैसे आणि व्याज वसूल करण्यास सांगितले. वसंतच्या सांगण्यावरून रोहितने दोन आरोपींना पैसे आणि व्याज देण्यासाठी तगादा लावला होता. तसेच तो मारहाण, चाकू दाखवून धमकावत होता. त्यामुळे चिडलेल्या सर्व आरोपींनी रोहितच्या हत्येचा कट रचला. ते म्हणाले, तपासादरम्यान रोहितने डोळ्यात मिरची पावडर टाकली, चाकूने वार केले, त्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घातला आणि त्यानंतर रोहितचा मृतदेह झाडाझुडपात फेकून ते फरार झाले, असे तपासात निष्पन्न झाले असल्याचे जिल्हा पोलीस प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांनी सांगितले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.